नांदेडच्या गोदावरीची आरती लंडन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये दिलीप ठाकूर यांच्या पुढाकारातून गुलाबी रंगात उजळून निघाली नगिना घाट. याबाबत अधिकची माहिती अशी की, गेले चोवीस वर्षापासून सातत्याने होत असलेल्या गोदावरी गंगा पूजन सोहळ्याची नोंद यावर्षी लंडन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली असून हे नांदेडकरांसाठी अभिमानाची बाब आहे. या रौप्य महोत्सवी विश्वविक्रमी सोहळ्याचे उद्घाटन आमदार ॲडव्होकेट श्रीजया चव्हाण यांच्या हस्ते संपन्न झाले. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी महिला भगिनी तसेच पुरुष मंडळी हे गुलाबी रंगाचे वस्त्र परिधान करून उपस्थित होते. गेल्या चोवीस वर्षापासून विशिष्ट ड्रेस कोडमध्ये पार पडणाऱ्या या सोहळ्याने जगभरातील विक्रम नोंद संस्थेचे लक्ष वेधून घेतले असून त्यांची दखल लंडन बुक ऑफ रेकॉर्ड्स या संस्थेने घेतली आहे. या ऐतिहासिक सोहळ्याला गुलाबी साडी परिधान करून वेळेवर आलेल्या पाच हजार महिलांना मोफत ड्रोन, दिवे, फुले आणि आकर्षक बक्षिसे देण्यात आली आहे. या सोहळ्याला अनेक मान्यवर मंडळींसह महिला भगिनी तसेच पुरुष मंडळींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. एकंदरीत दिलीप ठाकूर यांच्या पुढाकारातून नगिना घाट गुलाबी रंगाने न्हाऊन निघाली.
आनंद वाटतोय. आज नांदेडला इकडे घाटाला गोदावरी पूजा झालेली आहे, गंगा पूजा झालेली आहे आणि लंडन वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड्स मध्ये आपलं नाव नोंद झालेलं आहे. इकडे मोठ्या संख्येत महिला उपस्थित आहेत आणि बघून अतिशय आनंद होतोय. हा दृश्य खरंच बघण्यासारखं आहे.
लेने वाले पे तो वही
जगात तीन जागेला गंगा पूजेची आरती होते. एक ऋषिकेशला होते, तर एक वाराणसीला होते आणि एक आपल्या इकडे नांदेडला होते. तर आज इथे एवढ्या मोठ्या संख्येत महिला असतील किंवा आपले सगळेच मंडळी असतील, आज इकडे सगळे जमा झालेले आहेत आणि गंगा आरतीचे इतकं सुंदर नियोजन झालेलं आहे, खरंच मन भरून गेलेलं आहे.
दिलीप भाऊ आपले धर्मगुरू यांना पुरस्कारित करण्यात आले.
आज दिलीप ठाकूर यांना पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. मी त्यांचे अभिनंदन करते. अतिशय सुंदर काम ते करत आहेत. मागच्या पंचवीस वर्षापासून ही गंगाची पूजा त्यांच्या हस्ते होते, त्यामुळे त्यांचे मी अभिनंदन करते.
बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्स या संस्थेने नांदेडच्या या कार्यक्रमाची नोंद घेतली, हे निश्चितच आपल्यासाठी आनंदाची बाब आहे. यापूर्वी उत्तर भारतामध्ये नदीची आरती करण्याचा, या त्रिपुरा कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी नदीमध्ये दिवाळी प्रवाहित करण्याचा जो सण किंवा उत्सव साजरा केला जायचा, तो आता महाराष्ट्रात होतोय. पवित्र गोदावरी नदीचं हे नाभिस्थान आहे आणि या ठिकाणी असा उत्सव गेली पंचवीस वर्ष आमचे सहकारी मार्गदर्शक आदरणीय धर्मभूषण दिलीप ठाकूर हे आयोजन करतात. खरं तर दिलीप ठाकूर हे एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व आहे.
म्हणजे कायाकल्प असेल, भाऊचा डबा असेल, रुग्णांना मदत करणं असेल, कोविड योद्धा म्हणून केलेलं काम असेल आणि तीनशे पासष्ट दिवसापैकी जवळपास दोनशे दिवस विविध उपक्रम औचित्य साधून करणारा एक उपक्रमशील व्यक्ती म्हणून दिलीप ठाकूर यांच्याकडे बघितलं जातं. आणि योगायोगाने ते आमचे सहकारी, सहयोगी, एका पक्षात आम्ही काम करत असल्यामुळे निश्चितच आम्हाला देखील त्याचा अभिमान आहे. आज लंडनच्या बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्सनी त्याची नोंद घेतली आहे. ही नांदेडकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. केवळ कार्यक्रम आयोजित करणेच नाही तर त्याचं सातत्य ठेवणे, त्या सातत्याने ते कार्यक्रम करत राहणे आणि लोकांना जागृत करत राहणे. तुम्ही पाहिलं असेल की पंचवीस वर्षापूर्वी पंचवीस किंवा पन्नास संख्येने जमणाऱ्या महिला आज जर पाच हजार संख्येने इथे जमत असतील तर ते दिलीप भाऊच्या सातत्यामुळे झालेलं आहे. आणि अशा सातत्यामुळे असे उपक्रम चांगले आणि सुंदर होत आहेत, ते शहरासाठी निश्चितच अभिमानास्पद आहे. आपल्या माध्यमातून मी समस्त भाविक भक्त जे या ठिकाणी उपस्थित झाले त्यांचं अभिनंदन करतो, दिलीप भाऊंचं अभिनंदन करतो व आमचे मित्र योगेश जयस्वाल यांनी आज सहआयोजक म्हणून या कार्यक्रमात सहभाग घेतला, ते जयस्वालजींचं पण अभिनंदन.
गंगा पूजनाच्या कार्यक्रमात ज्यांनी आयोजन केलं ते आमचे स्नेही दिलीप ठाकूरजी, ज्यांच्या शुभहस्ते आज हा कार्यक्रम उद्घाटन होत आहे, त्या तरुण आमदार ॲडव्होकेट विजयाताई चव्हाण, व्यासपीठावर उपस्थित प्रवीण सालेजी, लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचे पदाधिकारी डॉक्टर साहेब आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी लोक. आता मी ज्या क्लबचा मेंबर आहे त्या क्लबचे योगेश जयस्वाल हे सुद्धा संयोजक सहसंयोजक आहे. अतिशय चांगला उपक्रम गेल्या पंचवीस वर्षापासून जो चालत आलेला आहे. कार्तिकी पौर्णिमेच्या निमित्ताने आज चंद्र सगळ्यात मोठा दिसतो म्हणतात, पृथ्वीच्या जवळ येतो, सगळ्यात जवळ, याच्यापेक्षा जवळ कधी येणार नाही पुढं वर्षभरात. त्याचं स्वागत आपण गंगामाचं पूजन करून करतो. खरोखरच आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप मोठं हा इव्हेंट आहे.
गेल्या पंचवीस वर्षापासून आपण तुमच्या सगळ्याच्या सहकार्याने हा गोदावरी गंगा पूजनाचा कार्यक्रम घेत असतो आणि ते कार्यक्रम जाहीर केल्यानंतर सोशल मीडियामध्ये जेव्हा आला त्यावेळेस मला एक फोन आला आणि फोन आल्यानंतर मला का त्यांनी सांगितलं की तुमचा हा कार्यक्रम आम्ही London book of world record मध्ये घेत आहोत. मला वाटलं कोणीतरी माझी मस्करी करत असेल म्हणून मी म्हटलं की आपलं नाव काय, त्यांनी नाव सांगितलं. नाव सांगितल्यानंतर त्यांना म्हटलं की मी तुमच्याकडे काही आवेदन केलेलं नाही, काय नाही, तुम्ही काय कसा देत आहे? ते म्हणले तुमचं कार्य पाहून आम्ही एक पुरस्कार देत आहोत. मग मी स्वतः खात्री केली आणि खात्री केल्यानंतर खरंच वाटलं तेव्हा म्हणजे मी जाहीर केलं. त्या दोघांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. या सोहळ्यासाठी मुद्दामून आम्ही श्रीजयाताई आणि डी पी सावंत साहेब, आमचे प्रवीण भाऊ साले यांना आमंत्रित केलेलं आहे. त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. या सर्वांचं एकदा जोरदार टाळ्यांनी आपण सगळ्यांनी कौतुक करूया.